Hotel Rahane Patil family restaurant. स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द.
नमस्कार, आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्रामध्ये तुमचं सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. एक मिनिट, मी माईक लावतोय. ओके, तर तुमचं सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. आज शेती या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. तर आज जी शेतकऱ्यांची व्यवस्था झालेली आहे, आज जो शेतकरी मरमर राबतोय, आज त्याचे दुःख, आज शेतकऱ्याचे दुःख अश्रू, पण त्याची कोणी त्याची बाजू मांडणारा व्यवस्था आणि कोणी या ठिकाणी दिसत नाही आहे. आज शेतकऱ्याची अवस्था बिकट झालेली आहे. राब राब राबायचं त्यांनी आणि शहरातल्या लोकांना फुकट खाऊ घालायचं. अरे लाजा वाटू द्या तुम्हाला, थोडीशी लाज वाटून द्या. 30 रुपये किलो कांदा घ्यायचा आणि तुम्हाला लाज वाटती. हां, भाजीपाला रोडवरती भारतात विकला जातो आहे आणि चपला मॉलमध्ये विकल्या जात आहे. एवढी एवढी दारूची बॉटल आपल्याला 200 रुपयाला मिळते. त्या ठिकाणी घेताना तुम्हाला त्याची एवढा भाव असताना देखील तुम्ही त्याची ती दारू विकत घेतली जाते, पण त्याच्यावरती तुम्हाला काही वाटत नाही आहे. पण तुम्हाला ज्या टायमाला कांदा भाजीपाला विकत घ्यायचा असतो त्या टायमाला तुम्ही म्हणता की खूप महाग आहे. लाज वाटत नाही तुम्हाला? आज शेतकऱ्याची काय परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याच्या कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही, काडीमोल त्याचा माल जातो आहे मार्केटला. कुठली शासकीय यंत्रणा त्यावरती बोलायला तयार नाही, सरकार त्यावरती बोलायला तयार नाही. शेतकऱ्याचे नेते म्हणून मिरवणारे सदाभाऊ खोत, राजू शेट्टी, रयत क्रांती संघटना कुठं गेले सर्वजण? यांनी यांच्या पोळ्या भाजल्या आहे आणि आज शेतकऱ्याचे दिवस खूप वाईट दिवस त्याला पाहावा लागू राहिले. तुम्ही विचार करा, आज ग्रामीण भागातली परिस्थिती कसं काय, कशी? आज त्याच्या गावाला भाव नाही आणि सरकार राशन कार्डमध्ये 2 रुपये 3 रुपये किलो धान्य वाटते, फुकट वाटते. सरकारला काही वाटायला पाहिजे. या ठिकाणी शेतकऱ्याची कर्जमाफी करणार होते, कुठं गेलं शेतकरी तुमची कर्जमाफी? आज शेतकऱ्याला तुम्ही वेठीस आणून ठेवले. तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती करतो शेतकरी बंधूंनो, तुमच्या मुलाला उद्योजक बनवा. शेतीवरती त्याला अवलंबून ठेवू नका. जोडधंदे करा, उद्योगधंदे करा, इंडस्ट्रीमध्ये घुसा, फिल्म इंडस्ट्रीमध्ये घुसा, राजकारणात घुसा.
पण शेती म्हणून तुम्ही शेतकरी म्हणून राहू नका, तुम्हाला ही व्यवस्था जिवंत ठेवणार नाही. आज अशी व्यवस्था शेतकऱ्यांसाठी सरकारने निर्माण करून ठेवलेली आहे. फक्त हे म्हणायपुरतं आहे, वावर आहे पावर आहे. कसलं वावर नाही पावर नाही. आपल्या हातात पावर नाही आहे आणि आपल्या हातात वावर नाही. अरे पिकवणाऱ्याला आपण माल पिकवतो, आपल्याला विकायचा सुद्धा अधिकार नाही. आपल्या काय घंट्याचा पावर आहे, कसला पावर आहे आपल्याकडं? पावर नाही, पुवर नाही, काही नाही. आपल्याकडं पावर बिवर काही नाही आहे. आपल्या मुलांना 10-10, 20-20 लाख रुपये बँकेमधून कर्ज काढून त्यांना व्यावसायिक बनवा, उद्योजक बनवा. शेतीवरती कुणी अवलंबून राहू नका. स्वतःपुरतं खायला पिकवा, अजिबात मार्केटला माल विकू नका. हो द्या ज्याची ज्या टायमाला यांना भूक लागेल, जेव्हा अन्नधान्याची कमतरता भासेल, त्या टायमाला यांना शेतकरी काय असतो त्या टायमाला त्याची जाणीव होईल. पण हा तो दिवस दूर नाही, गेली 5-10 वर्षामध्ये शेतकऱ्याचे दिवस येतील. पण आपणही तोपर्यंत शेतकऱ्याच्या मुलांनी अजिबात शेतीकडं वावर आहे तर पावर आहे आणि शेती म्हणजेच राजा आहे हे म्हणायला पुरतं आहे. रीलवरती इंस्टावरती व्हिडिओ बनवण्यापुरतं आहे. <coughs> सॉरी, या गोष्टींचा पण तुम्ही जाण आणि भान ठेवायला काय हरकत नाही. जोडधंदे करा, व्यवसाय करा, तरच आपलं कुटुंब व्यवस्थित चालू शकतं. नाही तर शेतकऱ्याचे दिवस या भारतामध्ये कधीही आले नाही आणि येतील याची काही भरोसा नाही. दोन दोन पिढ्या आपल्या गेल्या, त्यामध्ये पण आपले चांगले दिवस आले नाही. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या.